आता कशी वाटली मिसळ? अण्णांची मिसळ कशी वाटली?
एक नंबर. हे निर्णय मराठी सांगतो, हे निर्णय इम्प्लिमेंट करण्यासाठी as there will no final implication, बरोबर. त्यामुळे या ठिकाणी it would be appropriate that the permission is granted to Sansthan for resuming offering of flowers as resolved by resolution number 277 and calling upon the ad hoc committee to take an appropriate decision at the earliest regarding the manner in which the flower is disposed. तर होणार काय, संस्थांना पहिले ठराव करू द्या चक्राकार पद्धतीने की फुलांचं विल्हेवाट कशी लावायची. तो ठराव केल्यानंतर शेतकरी, राहता कृषी उत्पन्न बाजार समिती, एम्प्लॉईज सोसायटी, त्याच्यानंतर विक्रेते, संस्थान अशी एकत्रित मिटिंग लावून फुल किती रुपयाला घेणार बाजार समिती, ते किती रुपयाला सोसायटी देणार, सोसायटी किती रुपयाला विक्रेत्याला देणार, विक्रेते किती रुपयाला भक्ताला देणार आणि दर फलक कसा लावला, या सगळ्यावर विस्तृत मिटिंग घेऊन सगळ्यांना न्याय मिळणार अशा पद्धतीचा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे.
प्रोसिजर पूर्ण होऊ द्या.
त्यामुळे 4 दिवस घाईगडबड करून आपल्याला उपयोग नाही.
थांबू द्या, थांबू द्या, काही नाही.
निकाल लागलाय, क्लिअर कट सांगतोय.
हा बस इम्पॉर्टंट.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
राधाकृष्ण विखे, सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे, दिशा नवी देणार. नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार हो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.